तर आल्यावर सकाळ सकाळी बघा आपली गाडी एकदम चमकवली मस्त जायसाठी आपल्याला, एकदम बघ आरोक्षा दिसतं.
ਗੁੱਤ ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ।
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग्समध्ये. तर ज्या दिवसाची वाट बघवतो आपण तो दिवस फायनली आलेला आहे. तर फायनली आपली यूट्यूबची पेमेंट आलेली आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर पेमेंट छोटी असो पण मोठी, पेमेंट पेमेंट असतं. तर पहिली पगार आहे माझी. तर या पगारातून मी आणि माझ्या फॅमिलीचे चालले सगळे मॉलला फिरायला. तर त्यांना कपडे घेईन, जरासे गिफ्ट घेईन आणि तिथून आम्ही जाऊ KFCला. तर एका यूट्यूबरसाठी त्याचा पहिला पेमेंट येणार आहे, म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे त्याच्यासाठी. लाईक ड्रीम त्याची कंप्लीट होतं एखादी, आणि दुसरी ड्रीम असतं आपला सिल्वर प्ले बटन. याउद्या तुम्ही असंच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा, मला सिल्वर प्ले बटन पण लवकरच भेटू दे.
Meanwhile.
तर चला गाईज, फायनली निघलो, आता चाललो मॉलला आम्ही.
इथं पण जोरात परत केलेलं आहे.
समोरच आहे H&M, पाहू शकता. आता H&Mला जाऊ आपण. H&M मध्ये प्लेनच भेटतील, तो पण बरोबरच आहे. हो ठीक आहे बा. हा मोठा तरी आहे म्हणजे ना, मोठा बरोबर आहे. तुला काय पाहिजे?
कपडा.
कपडा कसला?
आता बघ.
काही घेतलेला आहे आता शर्ट H&Mची. तर चला आता झुडिओला जाऊया. हे चल झुडिओला. वरती आल्या आल्या झुडिओ समोरच आहे बघा. तर चला जाऊया झुडिओमध्ये. घेतलं हे पाहिजे. अरे लगेच घेतला. किती रुपये? टेक बिक बघ.
799.
चालेल चल.
फोन चालू करा.
घेतली काय? पोपटी कलर
हो चल, काय पाहिजे अजून? टायगर बघ, टायगर.
घालून बघा आता पटापट. काय झाला ठेवला कोण? हा <laughs> दुसरा बघ. जो जे माकल्या दिसणार ना तो माकल.
टोपी पण आहे.
<laughs> ते फिक्स ना आता. काहीच दमल्यावर जाम बसल्या. यांची काही शॉपिंग कपना ती बघा तिकडं आता लिस्टी बघत बसले माग. ती बघा दमल्यावर जाम जाम मोठा बिल भरले आई.
ये भगवान क्या जुल्म है.
तर मित्रांनो झाले आता शॉपिंग, आता चालले आहो वरती KFC ला. तर चला जाऊया. सगळी त्यांना आपली अरे मला टाकून गेली असं असा तिकडं मला टाकून गेली. गाय झालो फायनली KFC ला. ए मिस्टेक काय खायचा हा बर्गर? हे मिस्टेक पाहिजे का? <laughs> बघतो. ह्यो आवरावरलेला पॅक केला यार, अजून पित झालं एकदम शॉपिंग विपिंग करून चाललो घरा आता.